तुम्ही ऐकत आहात Unwanted Marriage भाग सहा. कथेला सुरुवात करायच्या आधी आपल्या या कथाविश्व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा आवडत असेल तर लाईक करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूया आपल्या शिवानी आणि रुहानला. Unwanted Marriage भाग सहा. पाटलांच्या घरात आजची सकाळ थोडी गडबडीची होती. घरात आधी बाई माणूस नव्हतं. म्हणजे तशी आपली शिवानी होती, पण ती आज काही मदत करेल असं वाटलं नव्हतं. म्हणून दिलीप यांनी दुकानातल्या सीमाला बोलावून घेतलं होतं. दोघे सकाळीच कामाला लागले होते. समोरच्या पार्टीने जास्त काही नको म्हणलं असलं तरी त्यांचा योग्य मानपान करावा तर लागणार होता. इतक्या मोठ्या घरातून मागणं आलं होतं. प्रयत्न तर शिवानीचे बाबा पण करणार होते. बाबा काय गरज आहे इतकं सगळं करायची.ते लोक फक्त पाहायला येणार आहेत. दोन टाइम नाश्ता आणि चार टाइम जेवण करून नाही जाणार. किचनमध्ये झालेला तो पसारा पाहून तिने जरा वैतागून सीमा आणि आपल्या बाबांकडे पाहिलं. माझ्या मुलीला पाहायला येणार आहेत. या गरीब बापाकडे खूप काही नसलं तरी मोठं मन आहे हे कळू दे की. लग्न जमेल की नाही हा पुढचा प्रश्न, पण माझ्या मुलीला कोणी नाव ठेवून गेलेलं मला आवडणार नाही. पाटलांच्या घरात पाहुण्यांना देवाचा दर्जा देत आलेत, यापुढेही तेच राहील. तू जा, जाऊन तयारीला लाग. दिलीप यांनी मस्त दहीवड्याला फोडणी घातली आणि शिवानीला बाहेर जायचा इशारा केला. बाबा, सकाळचे सात वाजले आहेत. इतक्या लवकर आवरायला मला काही आजच लग्न नाही करायचं. तुम्हाला काय गोंधळ घालायचा आहे तो घाला. मी माझ्या वेळेतच तयार होणार. सीमा, जरा कॉफी बनवून दे ना प्लीज. शिवानी सरळ आपल्या बाबांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत बाहेर निघून गेली. बाहेर मोठं नाही पण लहान असं गार्डन होतं. तिथे असलेल्या खुर्चीवर जाऊन बसली ही बया. तयार व्हायचं दूर, हिच्या हातात असतं तर हिने साधी अंघोळ नसती केली. डोळे बंद करून शिवानी सकाळची ती ताजी हवा आपल्या श्वासात भरून घेत होती. मोबाईलवर हळू आवाजात गाणी सुरू होती. तितक्यात फोनची रिंग वाजली. आधीच वैतागलेली ती, तिने जरा नाखुश होऊन डोळे उघडले. फोन हातात घेताच आता तिच्या वैतागलेल्या चेहऱ्यावर अचानक भीती पसरली. तिने लगेच ताठ बसत आजूबाजूला पाहिले. हॅलो. अगदी हळू आवाजात तिने बोलायला सुरुवात केली. समोरून जे काही कानावर पडत होतं त्यामुळे तर कपाळावर घाम जमा झाला होता. अहो मी करते ना काहीतरी. बाबांना काही सांगायची गरज नाही. हात जोडते, त्यांना यातलं काही कळू देऊ नका. प्लीज मला थोडा वेळ द्या. मी येते ना. हो नक्की येईल भेटायला. शिवानीने घाईतच बोलून फोन ठेवला. शिवानी.
अचानक जवळून आवाज आला तशी ती अजूनच घाबरली. दचकून मागे वळून पाहिलं तर समोर प्रसन्न चेहऱ्याने तिचे बाबा हातात कॉफी घेऊन उभे होते. तिने बळेच चेहऱ्यावर हसू आणत त्यांच्याकडे पाहिलं. त्यांनी तिथेच बसत तिच्या हातात कॉफीचा मग दिला. तिने लगेच नजर फिरवून स्वतःला नॉर्मल केलं आणि पुन्हा त्यांच्याकडे हसून पाहिलं. माझ्यासाठी शांत राहशील? एका बापाला मुलीच्या लग्नाची खूप चिंता असते. ती चांगल्या घरात, चांगल्या माणसात जावी हीच इच्छा असते. तुझं चांगलं झालं की माझं सगळं टेन्शन दूर होईल. माणसं बोलण्यावरून चांगली वाटली. त्यांच्यासमोर या बापाला मान खाली घालावी लागेल असं काही करू नको. शिवानीचे बाबा तिचा हात हातात घेऊन बोलतात. बोलताना कंठ दाटून आला होता. आई गेल्यावर त्यांनी बाप आणि आई दोघांची भूमिका उत्तमरित्या पार पाडायचा प्रयत्न केला होता. बाबा, मी चुकीचं असं काही वागणार नाही. पण माझा होकार असेल तरच हे लग्न होणार हे पण डोक्यात असू द्या. शिवानीने पुन्हा त्यांना आठवण करून दिली. थोडा वेळ पुन्हा त्यांनी तिला समजून सांगून आत निघून गेले. बाबा, कितीही झालं तरी मी हे लग्न नाही करू शकत. तिकडे कितीही मोठा महाल असला तरी मला आपल्या या झोपडीत सुख मिळतं. शिवानी आपल्या बाबांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत बोलते. अकराच्या सुमारास जाधव मंडळी घराबाहेर पडली. इरावती तर आज अगदी आनंदात होत्या. कधी एकदा आपल्या मुलाचे दोनाचे चार हात होतात आणि सगळ्या त्याला चिपकणाऱ्या त्या भवान्या त्याच्या आयुष्यातून कायमच्या निघून जातील म्हणून मनातच आनंद झाला होता. आजी तर आपल्या रुबाबात गाडीत जाऊन बसल्या. रुहान व्हाईट शर्ट त्यावर ब्लू सूट घालून तयार होता. हातात ब्लॅक रंगाचं ब्रँडेड वॉच, केस जेलने सेट केलेले, चेहऱ्यावर तोच ॲटिट्यूड होता. त्याने एकदा आरशात पाहून स्वतःलाच शीळ घालत पुन्हा एकदा ठीकठाक दिसत असल्याची खात्री केली. रुहानला लग्न या गोष्टीत जास्त इंटरेस्ट नसला तरी मुली हा त्याचा वीक पॉईंट होता. मुलींना पाहायला तो कधी नाही बोलणार नव्हताच. लग्न तर करायचं नव्हतंच, निदान मुलगी पाहून यायला काय हरकत आहे? झालाच काही जुगाड तर त्याची आजची रात्रही रोमॅन्टिक होऊ शकते हा विचार करून बिचारा अगदी सूट बूट घालून तयार होऊन गाडीत बसला. त्याला काय माहीत पुढे जी भेटणार आहे ती रोमॅन्टिक नाही तर जीव नकोसा करून सोडणारी आहे. आज दिनेश गाडी चालवत होता. आईसाहेब आणि इरावती एकाच गाडीतून येणार होत्या तर रुहान दिनेशसोबत आपल्या गाडीतून निघाला. डोळ्यावर गॉगल चढवून तो कोल्हापूरचं निरीक्षण करत प्रवास करत होता. मध्ये मध्ये फोन कॉल्स चालू होते. उद्या काही करून पुन्हा मुंबई गाठायची होती. वडिलोपार्जित कापड कारखाने असले तरी त्याचा स्वतःचा असा ज्वेलरी डिझायनिंगचा व्यवसाय होता.
करोडो रुपयांची रोजची उलाढाल होती. असं कोल्हापूरमध्ये राहून त्याला सगळं हँडल करणं कठीण जात होतं. त्यात त्याच्या त्या शेकडो गर्लफ्रेंड त्याच्या येण्याकडे डोळे लावून बसल्या होत्या. आज काही करून हे लग्नाचं मॅटर क्लोज करायचं आणि मुंबई गाठायची अशी सगळी प्लॅनिंग त्याने करून ठेवली होती. ताई काय गोड दिसत आहे, माझीच नजर लागेल. आज मुलाचं काही खरं नाही. ताई आज लग्न जमणार हे नक्की. मला ना स्ट्रॉंग फिलिंग येतंय की या घरात तुमचं लग्न जुळणार. सीमा तयार झालेल्या शिवानीला पाहून बोलते. तशी शिवानीने आपल्या हातातली साडीपिन रागातच तिच्याकडे फेकून मारली. काहीतरी चांगलं बोल की, का उगाच डोक्याचं दही करायला निघाली? शिवानी रागातच बोलते. तो नाकावरचा रागही तिच्या त्या सुंदर चेहऱ्यावर खुलून दिसत होता. शिवानीने पुन्हा एकदा स्वतःला आरशात पाहिलं. इच्छा नव्हती तरी वडिलांच्या इच्छेला मान देऊन तिने साडी नेसली होती. ब्लू रंगाची सिंपल प्लेन साडी, त्यावर प्रिंटेड डिझायनर ब्लाऊज घातला होता. समोरून केसांची थोडीशी हेअरस्टाईल करून बाकी केस मोकळे सोडले होते. कानात नाजूक कानातले, कपाळावर छोटी टिकली, ओठांवर हलकी लाल रंगाची लिपस्टिक, गळ्यात नेहमीची सोन्याची चैन. नावाला मेकअप केला होता तरी खूप सुंदर दिसत होती. तिने एकदा ओठांचा पाऊट करून आरशात पाहून स्वतःलाच फ्लाइंग किस दिली. पाहायला येणार याचं तिला काही नव्हतं, पण आता साडी घातलीच आहे तर फोटो काढायची संधी ती कशी सोडणार होती. बऱ्याच सेल्फी काढून ती मस्त ते फोटो पाहत बेडवर बसली. जाधवांच्या गाड्या पाटलांच्या घरासमोर येऊन थांबल्या. आजूबाजूला लहान मोठी घरं होती. त्यांच्या गाड्या थांबल्या तसे आजूबाजूचे डोळे मोठे करून पाहू लागले. आईसाहेब आपल्या अंगावरची शाल नीट करत उतरल्या. इरावतीही साडी सावरत बाजूचा परिसर पाहत उतरल्या. त्यांच्या मनाने तो परिसर थोडा गचाळ वाटला. समोर दिसणारं घरही लहान होतं. एक दोन मजली लहान घर होतं. छोटं अंगण दिसत होतं. जुन्या असलेल्या गेटला हाताने बाजूला सारून त्यांचा माणूस आत आला. आईसाहेब आणि इरावती लगेच आत आल्या. समोर दिलीप हात जोडून त्यांचं स्वागत करायला उभे होते. आईसाहेब हलकं स्मित करून त्यांना पाहतात. इरावतीही हात जोडून हसून पाहतात. डिस्गस्टिंग. तो परिसर पाहूनच रुहानने नाक मुरडले. त्याला तो भाग तितकासा आवडला नाही म्हणून चिडचिड सुरू झाली. कुठे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बसून चहा पिणारा आज या ठिकाणी मुलगी पाहायला आला होता. वैतागला लगेच. आजूबाजूला त्याला एकटक पाहणाऱ्या नजरा दिसल्या. आपापसात कुजबूज चालू होती. त्याने सरळ त्यांना इग्नोर करत आपला सूट ठीक करत झप झप पाऊल टाकत आत निघाला.
रुहान आत आला तसे त्याला पाहून दिलीप यांच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. अगदी त्यांच्या मुलीला शोभेल असा मुलगा होता. पहिल्या नजरेतच रुहान त्यांना आवडला होता. सीमा तर तोंड उघडं ठेवूनच त्याला पाहत होती. एखादा राजकुमार आपल्या राजकुमारीला घ्यायला यावा असंच वाटत होतं. ती त्याला पाहून लगेच वरती पळाली. शिवानीला खबर जे द्यायची होती. दिलीप यांनी सगळ्यांना आत यायला खुणावलं. घरात येऊन दहा मिनिट झाले असतील की त्या आवाज करत फिरणाऱ्या फॅनकडे पाहून रुहानने आपल्या शर्टची वरची दोन बटणं खोलली. आईसाहेब आणि इरावती मुलीची चौकशी करत हसून बोलत होत्या. तो मात्र पायावर पाय टाकून ऐटीत आपल्या मोबाईलमध्ये तोंड खुपसून बसला होता. पाणीही त्याने दोन घोट पिले होते. आमच्या सूनबाईला बोलावता का? कधी एकदा तिला पाहते असं झालं आहे. आईसाहेब जवळजवळ लग्न फिक्स आहे असं समजून बोलत होत्या. जाधवांना नकार देण्याचा प्रश्न नव्हता आणि त्यांना नकार देण्याची कोणाची हिंमत नव्हती. त्यामुळे मनात लग्न जुळल्याच जमा होतं. पण त्यांचं ते सूनबाई म्हणून संबोधलेले ऐकलं आणि इकडे रुहानच्या कपाळावर आठ्या पडल्या. नकारार्थी मान हलवून त्याने पुन्हा मोबाईलमध्ये लक्ष केंद्रित केलं. शिवानी हळूवार पाऊल टाकत साडीचा पदर खांद्यावरून घेत नजर खाली झुकवून खाली येत होती. नाही म्हणलं तरी हृदयाची धडधड वाढली होती. पहिल्यांदा असा कांदेपोहे कार्यक्रम पार पडणार होता. सीमाने जसं मुलाचं वर्णन केलं होतं ते ऐकून उगाच मनाची चलबिचल सुरू झाली होती. हात थरथर कापू लागले. ती खाली आली तरी नजर झुकलेली होती. तिची चाहूल लागली तर रुहानचीही तीच अवस्था होती. बांगड्यांची खळखळ त्याच्या कानावर पडत होती. लग्न करायचं नव्हतं पण त्या मुलीला पाहायची उत्सुकता आता जाणवू लागली होती. हृदयात हालचाल जरा जोरातच सुरू झाली होती. नजर वर करून पाहायचीही भीती वाटत होती. आपण त्या मुलीच्या डोळ्यात हरवून गेलो तर आपल्या त्या गर्लफ्रेंडचं काय होणार हा विचार लगेच मनात आला. तो आपल्याच विचारात होता की कोणीतरी अगदी जवळ उभे असलेले जाणवलं. सगळ्यात आधी नजर नाजूक पायावर गेली. लाल रंगाची नेलपेंट लावलेले ते पाय अधिकच सुंदर वाटत होते. शिवानी नजर खाली झुकवून हातात चहाचा ट्रे घेऊन उभी होती. अजूनही नजर वर करून तिने मुलाला पाहिलं नव्हतं. त्याने हळूवार नजर वर करत पाहायचा प्रयत्न केला. मला कापूस मिळेल का? इरावती आपल्या चेहऱ्यावर जमा झालेला घाम पुसत बोलतात. अचानक त्यांना कापूस कशाला हवा म्हणून तिथं असलेल्या सगळ्यांना प्रश्न पडला होता. पण इरावती यांना आता पुढे काय होणार याचा अंदाज आला होता. सीमा लगेच आत गेली आणि कापूस आणून त्यांना दिला.
आईसाहेब मात्र चहाचा घोट घेत कौतुकाने दोघांना पाहत होत्या. जोडा अगदी लक्ष्मीनारायणसारखा वाटत होता. नाजूक कंबर, साडी थोडी खाली नेसल्याने तिची बेंबी आणि सपाट पोट त्याच्या नजरेत आले. हळूहळू नजर वर जात होती. हळूवार एका लयीत वर खाली होणारी तिची छाती पाहून त्याने पटकन नजर वर केली. तशी आता तिचीही झुकलेली नजर त्याच्यावर पडली. धडाम आवाज आला तसे इरावती यांनी कानात कापसाचे बोळे कोंबले. आईसाहेब आणि दिलीप गोंधळून त्या खाली पडलेल्या चहाच्या कपाकडे पाहू लागले. तू! रुहान ताडकन उठून जरा रागातच बोलतो. तू आणि इथं? निघ आधी इथून. आता तुला तर मी सोडत नाही. तिनेही लगेच साडीचा पदर खोचून हातातल्या बांगड्या मागे सारत त्याच्या डोळ्यात पाहू लागली. बाप रे, आता दोघे समोरासमोर आल्यावर भडका उडणार हे नक्की. कथा आवडत असेल तर नक्की लाईक कॉमेंट्स करायला विसरू नका. आपल्या कथेचे भाग एक दिवसाआड प्रकाशित होत आहेत, तरी कथेच्या नोटिफिकेशनसाठी मला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग कथा आवडत असेल तर सगळ्यात आधी मला कॉमेंट्स करून सांगा. धन्यवाद.